कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार यादी पुनर्निरीक्षणाचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये मतदार यादीमध्ये नाव वाढवणे, नावामध्ये दुरुस्ती तसेच वगळणे ही प्रक्रिया आत्ता चालू आहे. आत्ता कोरेगाव शहरामध्ये संजय काटकर नावाच्या एका इसमाने, जो काही कोरेगावचा रहिवासी नाही, त्यांनी 862 लोकांची नावं वगळण्यासाठी अर्ज दिलेला आहे. वस्तुतः ही सर्व 862 नावं जी आहेत ती त्या व्यक्तीने मोघम स्वरूपामध्ये या ठिकाणी अर्ज सादर केलेला आहे, त्याला कुठलेही पुरावे जोडलेले नाहीत. असे असताना हा जो 862 नावं वगळण्याचा घाट घातलेला आहे याच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देण्यासाठी आज इथं प्रांत आणि तहसीलदार साहेबांना आम्ही भेटायला आलो होतो. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आज आम्ही त्यांना या ठिकाणी भेटून निवेदन दिलेलं आहे की लोकशाहीनं मतदान हा दिलेला मूलभूत अधिकार आहे आणि हा मूलभूत अधिकार डावलण्याचा कुणालाही अधिकार नाही. अशा परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीचा कोरेगावशी संबंध नाही आणि ज्या व्यक्तीला कोरेगावातल्या लोकांची माहिती नाही अशा व्यक्तीनं हे जे एक विकृत काम केलेलं आहे त्या विकृत कामाला चा निषेध करण्यासाठी आम्ही आज एक अर्ज दिलेला आहे. त्याच्या संदर्भात आम्ही प्रांत आणि तहसीलदारांना विनंती अर्ज केलेला आहे की आपण अशा पद्धतीनं जे काही अर्ज आलेले आहेत ह्या अर्जावर योग्य तो निर्णय घ्यावा आणि संबंधित जी काही व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीने हे अर्ज दिलेला आहे त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई आहे ते आपण करावी. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्यासोबत काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही मतदार उपस्थित आहेत की ज्यांची नावं या यादीतून वगळली गेली आहेत, जे गेली 40 वर्षे 50 वर्ष त्यांच्या बरेच पिढ्यानपिढ्या कोरेगावमध्ये राहतात, तसेच त्यांचे इतर ठिकाणी कुठं मतदार यादीमध्ये नाव नाहीत. अशा परिस्थितीमध्ये या लोकांची नावं वगळणं म्हणजे त्यांना मतदानापासून वंचित ठेवणं आहे आणि हा जो काही घृणास्पद प्रकार आहे हा काहीतरी राजकीय हेतून या ठिकाणी चाललेला आहे असं कोरेगावच्या जनतेला संशय लागलेला आहे. तरी मी कोरेगावच्या लोकांना असं आवाहन करतो की ही 862 लोकांची जी यादी आहे ती यादी आपण स्वतः तपासावी, त्याच्यामध्ये आपलं आपल्या कुटुंबियांचं कोणाचं नाव आहे का हे तपासावं. त्याचप्रमाणे आपणाला जी काही प्रांत ऑफिसमधनं जी नोटीस येईल त्या नोटीसीला च्या दिवशी आपण या ठिकाणी हजर राहावं आणि ह्या नोटीसीला योग्य ते कागदपत्र देऊन उत्तर द्यावं. त्याचप्रमाणे ज्याला कोणाला या ठिकाणी कायदेशीर मदत सल्ला हवा असेल तसेच वकील हवे असतील तर त्यांनासुद्धा या ठिकाणी आम्ही सर्व कोरेगाव नागरिक या ठिकाणी वकील उपलब्ध करून देऊ त्या असं या ठिकाणी आवाहन करतो. आणि या संदर्भात आमची माहिती अशी आहे की कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 4700 नावं आत्तापर्यंत हे वगळण्यासाठी दाखल झालेली आहेत. हा जो आकडा आहे हा अचंबित करणारा आहे आणि त्यामुळं ह्याच्यामध्ये काही राजकीय हेतू आहे का असा आम्हाला या ठिकाणी वास येतोय. त्यामुळं सर्वच जनतेला आम्ही आवाहन करतो की आपण एक जागरूक नागरिक किंवा सजग नागरिक म्हणून या गोष्टीची नोंद घ्यावी व आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का आणि वगळण्यासाठी या ठिकाणी आपल्या विरुद्ध कोणी अर्ज दिलेला आहे का ह्याची खात्री करावी व या ठिकाणी जी योग्य ती प्रांत कार्यालयामध्ये येऊन सुनावणीस हजर राहून या असल्या प्रवृत्तीचा या ठिकाणी आपण निषेध केला पाहिजे, असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
ही जगातील प्रगल्भ आणि यशस्वी लोकशाही मानली जाते आणि हे स्थान जगामध्ये मिळवण्यासाठी भारतीय लोकशाहीला प्रामुख्याने राज्यघटना ही कारणीभूत आहे. या राज्यघटनेने भारतीय नागरिकांना जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्यातलाच एक मौल्यवान असा अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार. आणि या मतदान अधिकाराच्या संदर्भातच सध्या महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये जे मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रम चालू झालेला आहे, या कार्यक्रमाअंतर्गत कोरेगाव शहरामध्ये, कोरेगाव तालुक्यातील कोरेगाव शहरात प्रामुख्याने कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघातील हे कोरेगाव हे शहर आहे. या शहरामध्ये कुणी संजय काटकर नामक व्यक्तीने कोरेगावमध्ये असणाऱ्या 862 मतदारांची यादी वगळण्यात यावी म्हणून अर्ज केलेला आहे. वस्तुतः हा 862 लोकांसंबंधात जो अर्ज दिलेला आहे ते मतदार कोरेगावचे पूर्वंपार असे नागरिक आहेत. अनेकदा त्यांनी मतदानाचा हक्क कोरेगाव शहरामध्ये बजावलेला आहे आणि अशा प्रकारे जर कुणी हीनपणे जर असा त्यांची नावे वगळण्याचा जर अर्ज कुणी केलेला असेल तर या नागरिकांच्या राज्यघटनेने दिलेल्या त्या मूलभूत अधिकारावर गदा येते, त्यांच्या या मूलभूत स्वातंत्र्यावर गदा येते. आणि म्हणूनच आज एक सांगावंसं वाटतं की कोरेगाव शहरातील नागरिकांनी, मतदारांनी जागरूक राहून आपल्या मतदानाच्या हक्काविरुद्ध कोणताही असा वगळण्याचा वगैरे अर्ज गेलेला आहे का हे पाहावं आणि आपला मतदानाचा हक्क मतदार यादीच्या द्वारे अबाधित ठेवावा एवढंच सांगते. आणि ज्या कोणीही निंदनीय कृत्य केलेलं आहे त्याचा आम्ही कोरेगावचे नागरिक म्हणून निषेध करतो. आज माझ्यासोबत असे कोरेगावमधील नावे वगळण्यात आलेले मतदार देखील आहेत, त्यांनाही त्यांचं नाव सांगून माहिती देण्यास सांगते.
सौ ज्योती प्रकाश शिरसाट. तर माझं या मतदार यादीतून नाव वगळण्यात आलं आहे आणि पण मी नवीन ST स्टँडसमोर कोरेगावमध्ये राहते आणि माझ्या मिस्टरांचं पण श्री प्रकाश पांडुरंग विरकर यांचं पण नाव वगळण्यात आलं आहे.
आणि कुठे राहते सांगा, किती वर्ष राहते?
हुसेन हमीद बागवान, राहणार सुभाषनगर, कोरेगाव. माझ्या आई वडिलांचे दोघांचे मागील 50 वर्षापासून कोरेगाव मतदारसंघाच्या यादीमध्ये नाव आहे. ते अचानक मला आज सकाळी समजले की वगळण्यासाठी कुणी एका इसमानं अर्ज केलेला आहे. बघून मला आश्चर्याचा धक्काच बसला. तरी या प्रेसमधून माझे इतर सर्व मतदारांना असे आवाहन आहे की आपण पण जागरूक व्हा, आपला मतदानाचा हक्क वाचवा आणि आपली जी नावं आहेत ती बघून घ्या, जेणेकरून मतदाना दिवशी आपली गैरसोय होऊ नये आणि आपण अधिकारापासून वंचित राहू नये, एवढीच विनंती.
भारत माझा देश आहे. माझं नाव फिरोज बागवान आहे. मी कोरेगावातला रहिवासी आहे. केदारेश्वर रोडला मी राहत आहे. तरी माझं नाव वगळण्यात आलेलं आहे. प्रथम जास्त करून त्या यादीमध्ये मुस्लिम समाजाचे नावं वगळण्यात आलेले आहे. तर माझी विनंती आहे, जास्तीत जास्त मुस्लिम समाजाचेच नावं आल्यात त्यात, हे जे शासनानं दखल घ्यावं, ही नावं रद्द करावं नाही.
शहानिशा केल्याशिवाय.